माऊ मला सुट्ट्या लागल्या, माऊ मला सुट्ट्या लागल्या.
हा मग सुट्ट्याच लागल्या, तेवढं काय झालं फुसायला? हो तिकडं आली शाळेतून आणि मला सुट्ट्या लागल्या सुट्ट्या लागल्या, घासती भांडे.
हो माऊ ऐक की.
काय ऐकायचंय का? काय ऐकायचंय का? काय का काय ऐकायचंय का? बस होता आणि काढती स्वतः गवत.
माऊ आधी मला जेवण करू दे की ग.
हो जेवायला खायची तुला नुसतं जेवण करू दे का? उपटती गवत. भांडे घास म्हणलं तर आली वापस माव माव करीत, आणि आता गवत उपट म्हणलं तर जेवायला लागली महागायला. अगं उपट की लवकर, काय लागलीस बघायला?
मानसी, मानसी, का गं बाहेर रडायला लागली चा?
काकी मला सुट्ट्या लागल्या. मी एवढ्या खुशीनं माऊला सांगत होते मला सुट्ट्या लावल्यात म्हणून, तर माऊनी मला लय मारलं आणि मारून मारून मला इथे गवत उपटायला लावले. मला भूक लागली तरी पण जीव द्यायना या. काकी काकी मला मोबाईल द्या किंवा माझ्या मम्मीला फोन लावायचा आहे, माझ्या मम्मीकडे मला जायचं या.
मानसी, मी घरी मोबाईल चार्जिंग लावलाय, थांब घेऊन येते. हा
अगं झालं का नाही? इथंच लागलीस का अजून उचलायला आणि साचलायला?
मानसी, हा बघ मोबाईल.
अ काकी, कुणाचा मोबाईल द्यायला तिला आणि तिला का म्हणून द्यायला?
अगं गुडे, ते माझा मोबाईल आहे, तिने मागितला होता म्हणून तिला द्यायला लागले या.
तिनं कशाला मागितलाय तुम्हाला?
तिच्या मम्मीला फोन लावायला.
होय ग, ही धंद्या चालू केल्यात का आता? कशाला लोकांचा मोबाईल मागायला लागली का? ओ धरा तुमचा मोबाईल. स्वतःच लेकरू तर नाही जपाय आलं आणि आला का तिला ज्ञान द्यायला लगी मोबाईल घेऊन जा. आधी स्वतःच्या घरचं बघा आणि पुन्हा दुसऱ्याच्या घरचं निवारण करायला या. आल्या मोठ्या मोबाईल द्यायला.
ए मानसी बाळा, थांब थांब, हे की 10 रुपये. मला 10 रुपयाचं फरसाण आणून दे.
हो हो मामा आत्ता आले.
ए मानसी बाळा, इकडे इकडे.
काय हो?
तुला चांगलं बाळायचं आहे, सगळ्याचं काम ऐकतीस की धर 10 रुपये तुला खर्चायला.
ए दादिया, तिला का म्हणून 10 रुपये दिलेत?
लय चांगली पोरगी आहे, मग तिला खर्च 10 रुपये दिले, सगळ्याची काम ऐकती.
होय का, त्यांचं काम करतेस का? आणि इकडे ती पैसे धर पैशावाल्या. अरे सगळ्या गावामध्ये बोंबाट आहे की ह्याची त्याची उदारी केली म्हणून, आणि हिला येऊन तिला 10 रुपये द्यायला लागलास का? दाखवायला लागलास का लय पैशावाला आहेस म्हणून? होय रे, स्वतःच्या जीवावर तुला जगायला येत आहे का? मायबापाच्या जीवावर खातोसा?
अगं माऊ त्या मामाला का भांडायलीस ग, ती चांगला आहे ग.
ए गुडे, उगाच लागली तू कालवा करायला. मी तिला सारखं 10-5 10-5 रुपये देतोय की, आणि तू उगाच लागलीच आरडायला.
होय का? मग तुझ्या घरीच नेऊन ठेवू की तिला, खाव पिऊ बी घाल. जसं मी करते कर बरं तिला तसं करतोस का बघू दे. 10-5 रुपये दिले म्हणून तुला वाटलं काय लय पैशावाला लागून गेलास? अरे जा की स्वतःचे काय पाय मोलत होय, लागलास तिला काम सांगाय. आणि तू उतर काय झिपरे, घरचं काम करायचं नाही का लोकांच्या कामाला लय आहेस नंबर एक. जा की बाबा, आता काय तोंड बघायला का माझं? जा ग, केर टाकून या जा. कशा लोकांचं काम करती माय, घरच्या कामाला नेऊन टाकतंय.
अरे दादू कुठे चाललास?
का हो काकी, दुकानला चाललो होतो मी.
बरं बरं दादू, तुला ती मानसी माहिती आहे का रे?
हो काकी, माहिती आहे की हो. अहो काकी, ती लय चांगली पोरगी आहे बघा. मी तिला दुकानला लावलं होतो आता आणि तिला 10 रुपये दिले होतो. काय तिची मावशी तिला भांडली काकी, लय मला तर वाईट वाटलं बघा. पण मी काय म्हणतो काकी, त्या माणसाच्या आईवडिलाचा नंबर आहे का हो? त्यांना फोनच लावतो, सगळं सांगतो. तुमच्या त्यानं लेकरं सांभाळणं होत नाही तर कशाला जन्म देतो म्हणतो, असं कुणाच्या बी हवाली करताव. त्या माणसाला एवढं काम असतंय काकी, जाऊ दे बाबा काकी.
हो रे दादू, खरं आहे तुझं. मी गेले होते त्या गुडीकड, मानसी रडत बसली होती रे. मग मी म्हणलं मानसी का गं बाहेर रडायला लागलीस? तर मानसी उठली आणि म्हणली की काकी मला लय भूक लागली या आणि माऊ मला भाकर द्यायना गेली आणि ह्या का गवत उपटायला लावायला लागली या. मग मी म्हणलं बरं. मग मला म्हणली काकी तुमच्याकडे मोबाईल आहे का व, माझ्या मम्मीला फोन लावायचा आहे. तर मी म्हणलं थांबाय मी मोबाईल घेऊन येते. अरे दादू मी मोबाईल घेऊन आले आणि तिला मोबाईल द्यायला लागले, तिच्या मम्मीला फोन लावाय. अरे त्या गुडीला हातातला इसकाटून घेतला आणि तिला मरणाचं मारलं आणि मला म्हणली अजिबात आमच्या माणसाला तुम्ही मोबाईल द्यायचा नाही. लय तर अगोदर आहे रे बाबा, तिच्यासारख्या अगोदर बाई कुठंच बघाय भेटणार नाही बघ.
काकी, ही जी होईल का ही का बरोबर व्हायला गेले बा काकी. ती माणशी एवढी एवढीशी आहे आणि तिच्यावर एवढा अन्याय अत्याचार आहे, आपल्याला काही सहन होत नाही बा. तिच्या आईवडिलाच्या कानावर ही गोष्ट घालावी लागते बा काकी काहीतरी करून.
अरे दादू तुझं सगळं खरं आहे रे बाबा, पण कसं करायचं रे? तिच्या मायबापाचा आपल्याकडं फोन ना नंबर, आणि ती गुडी तर तसली, कशी घालावर तिच्या कानावर गोष्ट?
ओ काकी, मी तुमच्या पाया पडते, माझ्या माऊला तसं काय बोलू नका, माझ्या माऊचा स्वभाव तसला आहे. ए मामा, मी तुझ्या पण पाया पडतोय रे, माझ्या मम्मी पप्पाला काय तसं सांगू नको, आधीच त्यांना लय टेन्शन आहे.
नाही नाही मानसी, तुझ्या मावचं जरा आतीच व्हायला लागले, तिला धडा शिकवलाच पाहिजे.
हो माणसे खरं आहे ह्या दादाचं, जितकं तू तिला गप बसशील का तितका ती तुझा फायदा उचलीन.
नको रे मामा, नका काकी, माझ्या मम्मी पप्पाला सांगू. जर तुम्ही माझ्या मम्मी पप्पाला सांगितलं तर मावशी आणि माझ्या मम्मीची लय दुश्मनी होईल व. पुन्हा माझ्या मम्मीला कसं वाईट वाटलं, पुन्हा ती कुणाच्या दाराला येईन जाईन व. नका व काकी, मामा तसं करू.
नको नको माणसे रडू, ती काय नाही करीत.
अहो काकी, माझ्या मम्मीला फक्त ती मावशीच होती, बहीण आहे व, तिला मम्मी नाही, भाऊ नाही, कोणच नाही व. ती तिच्याच घरी येते जाती, पुन्हा कुणाच्या घरी येत ती.
बरं बरं मानसी रडू नको, आम्ही नाहीच सांगत तुझ्या मम्मीला, पण तू ना जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर तुझ्या मम्मीला सांग. असल्या मावपाशी राहू नको, आपली कसली बी मम्मी असली ना तुझ्यापाशीच राहायचं.
अगे भवाने, कुठं बोंबलत फिरायला लागली तिकडं होय ग, घरचं काम धंदा सोडून. ह्याच्यासाठी तुला खाऊ पिऊ घालते का होय ग, असं बोंबलत फिराय इकडं तिकडे? चल घरी, मरणाचं काम पडलंय.